नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. गेली तीन वर्ष ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवताना आपल्याला दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवताना आपल्याला दिसत आहेत. अभिनेत्री जुई गडकरी या मालिकेत सायलीची भूमिका साकारताना दिसत आहे. मात्र अशातच आता जुई गडकरी हिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. जुई सध्या परदेशवारीला गेलेली पाहायला मिळत आहे. याचेच काही फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. जुई सध्या परदेशवारी करताना दिसत आहे. याचेच काही फोटो तिने इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. जुई ही परदेशी फिरायला जाणार याची कल्पना तिने आधीच चाहत्यांबरोबर शेअर केली होती. जुई हाँगकाँग येथील डिझनीलँड येथे फिरायला गेली आहे. जुईने हाँगकाँग येथील डिझनीलँडचे फोटो शेअर केले आहेत. तेथील काही सुंदर क्षण तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. जुईने तिचे सुंदर असे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. तर मंडळी, ठरलं तर मग मालिका तुम्ही पाहता का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.